लुटमारीच्या उद्देशाने प्राध्यापकावर केलेल्या चाकू हल्ल्याच्या गुन्ह्यातील दोन आरोपींना जेरबंद करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी निखिल विकास बोरकर वय चौतीस, राहणार पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ हे कुटुंबियांना भेटण्यासाठी अहिल्यानगर येथे आले असताना दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पावणे चार वाजेच्या सुमारास श्वसनाचा त्रास झाल्याने ते घराबाहेर आले. फिर्यादी हे रेल्वे स्टेशन रोड लोखंडी पुलावरून जात असताना अज्ञात तीन आरोपी मोपेडवरून येऊन त्यांनी फिर्यादीस अडवून खिसे कापून पैसे न मिळाल्याने फिर्यादीकडील मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असताना फिर्यादीने प्रतिकार केला. त्यावेळी आरोपितांनी चाकूने त्यांच्या हातावर पाठीवर वार करून पळून गेले. याबाबत कोतवाली पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल झाला आहे. त्यानुसार दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी पथक कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचा गुन्हा प्रवीण राजू चांदणे राहणार सिद्धार्थनगर अहिल्यानगर याने त्याच्या दोन साथीदारांसह केला असून ते सध्या सिद्धार्थनगर येथे असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकातील पोलीस अंमलदारांनी सिद्धार्थनगर येथे जाऊन संशयितांचा शोध घेऊन ते मोपेड गाडीवर असताना मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेत असताना एक आरोपी पळून गेला. पथकाने मिळून आलेल्या प्रवीण राजू चांदणे वय एकोणीस, राहुल राजू भोसले वय वीस, दोघेही राहणार सारडा कॉलेज मागे सिद्धार्थनगर अहिल्यानगर अशांना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपीकडे पळून गेलेल्या साथीदारांचे नाव विचारले असता त्यांनी गणेश लोमटे राहणार प्रेमदान हडको अहिल्यानगर फरार असे असल्याचे सांगितले. पंचासमक्ष ताब्यातील आरोपीकडे त्यांनी गुन्ह्यात वापरलेली नव्वद हजार रुपये किमतीची टी व्ही एस कंपनीची विना क्रमांकाची मोपेड जप्त करण्यात आली आहे. पथकाने ताब्यातील आरोपीकडे गुन्ह्यांच्या अनुषंगाने विचारपूस केली असता आरोपी प्रवीण राजू चांदणे याने त्याच्यावरील दोन साथीदारांसोबत मोपेड गाडीवर जाऊन दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे एका इसमास अडवून गुन्हा केला असल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपीस जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह कोतवाली पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्यांचा पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन हे करीत आहेत.